काय सांगशील काय प्रकार झाला त्याबरोबर uh, मी एका बाबाकडे गेले होते त्यांचं नाव आहे अरविंद जाधव मोन्या गावात राहतात ते तर त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेमसाठी गेले होते घराचे थोडी घरामध्ये थोडे प्रॉब्लेम होतं ते सॉल्व्ह करण्यासाठी मी तिकडे गेले पण त्या बाबाने माझ्यासोबत खूप घाण्याड्या प्रकाराने कृत्य केले म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते एका रूममध्ये मला बसवलं त्याच्यानंतर तिथे मला बोलले पहिले की हो तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय तू टेन्शन नको घेऊस मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले त्याच्यानंतरनं माझे जे रिलटिव्ह रिलेटिव्ह होते माझ्यासोबत त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतरनं माझ्यासोबत बोलत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये तुझ्या अडचणी मी दूर करेल अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते म्हणजे फर्स्ट मला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीला टच केले ऑल टचिंग विथ प्रायव्हेट पार्ट असं पूर्ण बॉडीला टचिंग केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर धमकी सुद्धा दिली की हे तू जर कोणाला बाहेर तर तुझ्या तुझ्या सोबत खूप वाईट होईल आणि फॅमिली सोबत पण खूप वाईट करेल मी काय आता मी पोलीस स्टेशन मध्ये आले काल पस, काल त्यांच्यावर एफ आय आर केली पण अजूनही त्या आरोपीला अटक केलेली नाहीये आणि पोलिसवाले बोलतात की नवीन कायद्यानुसार अटक आत, नाही करू शकत तुझे माझी मागणी की त्याला अटक करावं मला न्याय पाहिजे स्टेशन मध्ये आम्ही एक विनय गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा अंबोली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सा सांगायला गेली महिला आणि तो विनयभंग केला अशी तक्रार आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे तसंच आपण आव्हानही करत आहोत खडक पोलीस स्टेशन कडून महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा नमस्कार सर जी पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं अडचण होती आणि ती, ती शेअर करायला गेली होती सांगत होती त्यावेळी ते, ते प्रकार झालेला आहे त्याप्रमाणे सविस्तर तपास चालू आहे तपास करू आणि कारवाई चालू आहे अद्यापपर्यंत आम्हाला कुठलीही दुसरी काही तक्रार आलेली नाही एकच आहे तरी आम्ही त्या अँगल तपास करत आहोत आपण आता गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने नक्की कसा कसा प्रकार काय आणि कशासाठी गेलो या संदर्भात आपण तत्काळ तपास करत आहोत